कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठात भरवलेल्या कीटक प्रदर्शनाच्या माध्यमातून कीटकांचे विश्व जाणून घेण्यासाठी परिसरातील विविध शाळातील शिक्षक आणि विद्यार्थ्यांची गर्दी झाली होती. पर्यावरणातील सभोवतालच्या सर्व प्रकारच्या कीटकांचे अनोखे विश्व समजून घेण्यासाठी शिक्षकांसह असंख्य विद्यार्थ्यांनी उपस्थिती दर्शवली होती. शिक्षक आणि संशोधक विद्यार्थ्यांकडून कीटकांच्या विश्वाची माहिती जाणून घेतली जात होती. या प्रदर्शनाच्या माध्यमातून शिवाजी विद्यापीठाने कीटक विश्वाविषयी जागृतीचे काम केले आहे, अशी भावना सर्व शिक्षकांनी व्यक्त केल्या. अनेक शाळांतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तसेच नागरिक अत्यंत बारकाईपणे कीटकांविषयी माहिती जाणून घेत होते. गेले तीन दिवस सकाळपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत अनेक विद्यार्थ्यांनी कीटकांविषयी माहिती जाणून घेण्यासाठी विद्यापीठातील प्राणीशास्त्र विभागात प्रचंड गर्दी केली होती.
ठीक आहे.